नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बी कॉम आणि एम कॉमच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत अत्यंत अशी महत्त्वाची बातमी आहे की महाजनकोमध्ये लिपिक पदांच्या ऐंशी जागेसाठी जाहिरात निघालेली आहे. खूप दिवसापासून बी कॉमवाले विद्यार्थी या जाहिरातीची वाट बघत होते. अखेर तो दिवस आज आलेला आहे. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वेळ आल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जाहिरात लवकरच आपल्या महाजनकोच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध होईल आणि फॉर्म भरण्यासाठी चालू होईल. तिन्ही वीज कंपन्यांमध्ये भरतीचा जोरदार धडाका सुरू आहे, त्यामुळं अत्यंत गोल्डन अपॉर्च्युनिटी निर्माण झालेली आहे विद्यार्थी मित्रांसाठी. सर्वांनी या जाहिरातीसाठी व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि जाहिरात जशी वेबसाईटवरती प्रसिद्ध होईल तशी मी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करेल. जाहिरात क्रमांक पाच दोन हजार चोवीस maharashtra राज्य वीज निर्मिती कंपनीकडून निम्नस्तर लिपिक लेखापाल व निम्नस्तर लिपिक मानव संसाधन या पदांकरिता पुढीलप्रमाणे लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदरील जाहिरातीस अनुसरून अर्ज करण्यासाठी उमेदवारांना विविध कागदपत्रांची प्रमाणपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे. जसे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र म्हणजेच नॉन क्रिमिनल, जात प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी, समांतर आरक्षणासंदर्भातचे प्रमाणपत्र जसे महिला आरक्षण, खेळाडू पडताळणी प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, अनाथ प्रमाणपत्र इत्यादी यास्तव सध्याची सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. निम्नस्तर लिपिक लेखापाल लेखा व निम्नस्तर लिपिक मानव संसाधन या पदांची सामाजिक समांतर आरक्षणनिहाय सविस्तर जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक नजीकच्या काळात महानिर्मिती कंपनीच्या W W dot Mahagenco dot in या संकेतस्थळावर करिअर ॲडव्हर्टाइजमेंट या विभागांक विभागांतर्गत प्रसिद्ध करण्यात येईल. पदांचे नाव आहे निम्नस्तर लिपिक लेखा, अनुसूचित जातीसाठी पाच पदे, अजसाठी तीन, विजा असाठी एक, भज बसाठी एक, भज कसाठी एक, भ भ ज डसाठी एक, इमावसाठी एक, आर्थिक दुष्बल घट घटकासाठी आर्थिक दुर्बल घटकासाठी नऊ जागा आहेत. सार्वजनिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय ई एस बी सी चार जागा, खुल्यांसाठी दहा, एकूण त्रेचाळीस पदे. तसेच निम्नस्तर लिपिक मानव संसाधन अनुसूचित जाती जमातीसाठी पाच, अजसाठी चार, विजा असाठी चार, भज बसाठी दोन, भज कसाठी एक, भ ज डसाठी एक, इमावासाठी नाही आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक नऊ जागा, ई एस बी सीसाठी चार, खुल्या प्रवर्गासाठी सात आणि एकूण पदे आहेत सदोतीस. दोन्हींची मिळून संख्या आहे ऐंशी. जाहिरात दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या लोकमत पेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आले आहे. अत्यंत गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे विद्यार्थी मित्रांसाठी. बऱ्याच दिवसापासून ही जाहिरात येण्याची सर्व लोक वाट बघत होते. धन्यवाद.